छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवराय. माझं नाव श्लोक कबाडी. मी जुन्नर दुर्गोत्सवच्या फाउंडिंग मेंबर्समधनं एक आहे. आम्ही 3 वर्षांआधी या संकल्पनाला याच्यावरती काम करणं चालू केलं आणि तेव्हा म्हणजे जो प्रश्न होता आमच्यासमोर तो हा होता की शिवनेरी आणि जीवधनवरती लोक बरेच याच्यात येतात, मोठ्या मोठ्या ग्रुप्समध्ये येतात, पण तेच बाकीचे जे आपले अजून 5 किल्ले त्यांच्यावरती येत नाही. मग ते कसं करता येईल? तर त्याच्यात असा विचार आला की आपण जर एकाच इव्हेंटमध्ये सगळ्यांना लिंक केलं आणि 7 आठवडे आपण 7 किल्ले जुन्नरचे सैर केले तर त्याच्यावरती आपल्याला पर्यटक जास्तीत जास्त मात्रेत नेता येतील. सो चालू करायला जर कोर टीमचं म्हणणं झालं की जे सगळ्यात आधी याला स्ट्रक्चर करण्यासाठी सोबत होते तर ते मिलिंद क्षीरसागर सर होते, शिवाजी ट्रेलचे फाउंडिंग मेंबर. ते आपले पहिले स्पॉन्सर पण होते. त्यांना मी पहिल्यांदा भेटायला गेलो सांगताना तेव्हाच त्यांनी पहिला चेक लिहून दिलेला की आपण हे एक चांगलं कार्य चालू करते, 3 वर्ष शिवाजी ट्रेलचा सपोर्ट हमखास असणार याच्यासाठी. त्याच्यानंतर विनायक खोत सरांचा पण खूप मोठा सिंहाचा वाटा आहे हे देताना. शेखर नलावडे सर, रमेश खरमाळे सर आणि किरण कबाडी सर हे 5 स्ट्रक्चर करायला सुरुवातीलाच होतं स्टार्टपासून.
दरवर्षीप्रमाणे 7 रविवार 7 दुर्गे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दुर्गाचं दुर्ग वाचन आणि तिथलं प्रत्येक वास्तूची माहिती घेणं आणि आपल्या वारशाचं किंवा ही आपली संस्कृती आहे, या गडांचं महत्त्व काय हे आपल्याला समजावं, आपण आपल्या पुढच्या पिढीला द्यावं, हा ह्या सगळ्या गोष्टी मागचा हेतू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण 3 वर्षापासून हा उपक्रम करतो आणि याला भरघोस प्रतिसाद तुमच्या सगळ्यांचा लाभतो आणि तुमच्या सर्वांमुळे हा सगळा जो काही उत्सव आहे, दुर्गोत्सव आहे, यशस्वी होतो. तर सहर्ष तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि पुढची आपण रूपरेषा काय आहे.
माझं नाव आहे ओंकार. जुन्नर टुरिझम हेल्प डेस्क आयोजित जुन्नर दुर्गोत्सव, जो जुन्नर दुर्गोत्सव गिरमल फ्लोरा, शिवाजी ट्रेल आणि तालीस रिसॉर्ट यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. त्या दुर्गोत्सवमध्ये मी ओंकार तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. कार्यक्रम सुरू होण्या अगोदरच सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण का एक तास आपल्याला उशीर झाला आहे ऑलमोस्ट. तुमच्या पेशन्सची खूप प्रशंसा केली पाहिजे. सगळ्यांना thank you. आता आपले बरेचसे जे पार्टिसिपंट्स आहेत ते ऑन the way आहेत. एक पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये इकडे पोहोचतील आणि मग आपण कार्यक्रम सुरुवात करू. ग्रुपवरती जसं मी सांगितलं आहे तसं आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय असेल ती सांगतो. आजचं जे दुर्गवाचन असणार आहेत ते मान्य श्री खोत सर यांच्यातर्फे हे दुर्गवाचन होईल. ह्या दुर्गवाचनातला जो काही रस आहे तो रस म्हणजे शिवजन्म, की हा किल्ला आणि त्याचा इतिहास आणि शिवजन्म, महाराजांच्या जन्माने ह्या भूमीला, ह्या किल्ल्याला किंवा एकंदरीतच महाराष्ट्र काय आहे हे आपण सरांकडनं ऐकणार आहोत. आणि ते करताना जाता जाता दुर्ग वाचन म्हणजे काय ही एक कन्सेप्ट मी आधी क्लिअर करतो. आपण इथून अगोदर बऱ्याचदा अनेक किल्ल्यांवरती गेलो असो, पण किल्ल्यांचे दरवाजे आपल्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतात, किल्ल्यांचे बुरुंज आपल्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतात आणि आपली ती नजर डेव्हलप व्हावी हा ह्या दुर्ग वाचनातनं हेतू असतो, जो इकडनं आपण साध्य करणार आहोत. इथले जे 7 दरवाजे आहेत ते 7 दरवाजे आपण पाहून जाणार आहोत, त्याची माहिती घेणार आहोत. मध्ये शिवाई देवीचं मंदिर आहे, त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि अशी माहिती घेत घेत आपण अगदी शेवटच्या ठिकाणापर्यंत जाणार आहोत. ओके, I hope सगळ्यांचा नाश्ता झालेला असावा. कोणी असा आहे ज्याचा नाश्ता नाही झाला? ठीक आहे, माझा पण नाही झाला, काय हरकत नाही. येस, हो, अगदी अगदी. फक्त एक सूचना, जर कोणाचा नाश्ता झाला नसेल तर किरकोळ काहीतरी ॲटलिस्ट चॉकलेट वगैरे तोंडामध्ये ठेवा. आणि जर कोणाला काही त्रास होत असेल तर आमच्याकडे फर्स्ट एड किट आहे. जर काही त्रास होत असेल कोणाला तर प्लीज आमच्याशी संपर्क साधा लगेच. तर आपण कार्यक्रमाची सुरुवात करूयात. माननीय श्री मिलिंद क्षीरसागर सर, जे की ज्यांच्यामुळे हा दुर्गोत्सव आज आपण सगळे अनुभवतोय, त्या दुर्गोत्सवाचे शिल्पकार आपण म्हणूयात सरांमुळं हे सगळं सुरुवात झालेली आहे. मी मिलिंद सरांना आणि खोत सरांना विनंती करतो, सोबतच शेखर सर, किरण सर, सगळे प्लीज मान्यवर पुढे याल. आपण मारुती काका, येस, पहिल्या पायरी.
पहिल्या पायरी झाडांमध्ये लाव, साईडला मातीत लाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय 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 शिवाजी.
सुरुवात करूयात.
Yes sir.
ओंकारनी सगळ्यांना उद्देश सांगितलेला आहे. फक्त एक काम करा, सगळेजण थोडीशी माहिती सांगताना आपापला गप्पा थोड्याशा बंद ठेवा आणि जिथे जिथे शक्य होईल, काका नमस्कार, जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे आवश्यक त्या नोंदी हे सगळे पर्यटक मार्गदर्शक तुम्हाला सांगत जातील, त्याप्रमाणे तुम्ही नोंदी करत राहा, जेणेकरून आता काय होतं, किल्ला पाहिला एक दिवस उत्साह प्रचंड, पुढच्या आठवड्यापर्यंत त्या किल्ल्याच्या आठवणी सगळ्या वॉश आउट होऊन जातात. तर त्यासाठी आपणच आपल्या नोंदी ठेवायच्या आणि त्याप्रमाणे एक एक किल्ल्यांचं, आणि तुम्हाला माहितीच आहे ओंकार खूप छानपैकी खेळ घेतोयच आहे आपला, मग त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला त्या सगळ्या तुमच्याच नोंदी उपयोगी पडणार आहेत. करूया सुरुवात. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता जो मी डायलॉग मारतोय तो डायलॉग श्लोकचा आहे, पण त्याच्या आधीच मी चोरला आणि मी मारतोय. आपण जेव्हा पहिल्या वर्षी सुरुवात केली तेव्हा आपल्याकडे टोटल पार्टिसिपंट फक्त 24 होते आणि आज आपल्याकडे 24 पेक्षा जास्त इन्स्ट्रक्टर्स आहेत. तर सगळेजण एकदा बिग क्लॅप करूया. याचा अर्थ आपला जो जुन्नर दुर्गोत्सव आहे तो कुठे ना कुठे आता वाढत चाललाय. ह्या वर्षी जुन्नर दुर्गोत्सव जो आहे तो महाराष्ट्र पर्यटन विभाग यांच्यासोबत गिरमर फ्लोरा, शिवाजी ट्रेल आणि तालीस रिसॉर्ट यांच्यातर्फे आयोजित केला जात आहे. त्यासोबतच बिलीव्ह करिअर्स, स्वराज्य पर्यटन विकास संस्था, CTR shoe shop Pune, त्यासोबत पॉकेट इडली, लंबोदर ढोल ताशा पथक जुन्नर, उंबरठा रिसॉर्ट, श्री लक्ष्मीनारायण ज्वेलर्स, ग्रेप्सी वायनयार्ड्स आणि ग्रेप्सी रिसॉर्ट हॉटेल, जुन्नर तालुका मित्र मंडळ, ॲरोना प्रिंटर्स या सगळ्यांतर्फे या महोत्सवाला योगदान आहे. त्यामुळे आपण सगळेजण त्यांचे एकदा thank you मानूयात. त्यासोबतच बॉर्डरलेस पॅन्थर्स, मोरे मिसळ आणि त्यासोबतच एक रस्ता प्लीज मोकळा सोडत, आपण पलीकडच्या बाजूला राहा, ही जागा मोकळी सोडा. तुमची डावीकडली जी बाजू आहे ती मोकळी सोडा. यासोबतच borderless panthers, hotel 5 star, More Misal या सगळ्यांचं देखील खूप आपल्याला मदत लाभलेली आहे हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी. तर कार्यक्रमाची सुरुवात करण्या अगोदर आपण सगळ्यात अगोदर त्यांना thank you म्हणूयात आणि यानंतर मी श्री विनायक खोत सर यांना रिक्वेस्ट करतो की आपण कार्यक्रमाची सुरुवात करावी.
जय शिवराय सगळ्यांना. जुन्नर दुर्गोत्सवाच्या तिसऱ्या वर्षाच्या पहिल्या मोहिमेमध्ये जुन्नर दुर्गोत्सव टीम तर्फे सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. पाहावा याविषयीचे जे काही नॉर्म्स आहेत त्याच्याविषयी सुरुवातीलाच थोडक्यात सांगतो आणि मग या दरवाजाची सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेऊया. किल्ले म्हणजे काय ही जी सुरुवात होते, दुर्ग स्थापत्य प्रत्यक्षात यायला तसं पाहायला गेलं अभ्यासकांच्या अनुमानानुसार चालुक्य काळानंतर खऱ्या अर्थाने गिरिदुर्गांची निर्मिती होऊ लागली असे संदर्भ सापडतात. त्या अगोदरच्या काळात मात्र गिरिदुर्ग असलेले संदर्भ अजून तरी सापडलेले नाहीत. सापडले तर निश्चितच आपण त्याला होकारार्थी सकारात्मक प्रतिसाद देऊयात. यादव असतील तर अगदी शिलाहार यादवांच्या काळापर्यंत सुद्धा तोफांचं तसं आगमन गडांवर झालेलं नाहीये किंवा उंच डोंगरावर झालेलं नाहीये. त्याच्यामुळे दुर्ग निर्मितीमध्ये त्या अगोदरच्या काळामध्ये, यादवांच्या अगोदरच्या काळामध्ये आपल्याला तट आणि बुरुजांमध्ये असलेल्या ज्या माऱ्याच्या जागा आहेत, बंदुका असतील, तोफा असतील, त्यांच्या माऱ्याच्या जागा ज्यांना जंग्या असं म्हटलं जातं, त्या जंग्या आपल्याला दिसत नाहीत. मग जंग्या ज्या दिसतात, जेव्हापासून तोफा आल्या, म्हणजे विशेषतः पोर्तुगीज भारतात आले आणि तिथून पुढे, अर्थात त्याच्या अगोदर मोजक्या का होईना तोफा थोड्याशा कमी पल्ल्याच्या माऱ्याच्या का होईना होत्या, पण सगळ्यात जास्त प्रमाणात त्या पोर्तुगीजांच्या काळात आल्या आणि लांब पल्ल्याच्या मारा मारा करणाऱ्या अशा तोफा. आणि मग त्याच्यानंतर प्रोटेक्शन म्हणून मग तटबंदीची मजबूती, त्याचं रुंदीकरण जास्त करणं, प्रवेशद्वार मजबूत करणं, या सगळ्या गोष्टींची निर्मितीला सुरुवात झाली. आणि मग खऱ्या अर्थाने गडाला एक लढतं स्वरूप आलं. मग लढतं स्वरूप येण्यासाठी गड पायथ्याच्या चौक्या, मार्ग, मार्गामध्ये येणारे प्रवेशद्वार, आवश्यक तिथे तटबंदी. आता काही ठिकाणी असं वाटतंय आपल्याला की इथे प्रवेशद्वार आहे आणि वर कातळत जाणारी भिंत काय गरजेची आहे? होय, गरजेची आहे, कारण इथे अटकाव करू शकू, गनिमवरनं सुद्धा जाऊ शकतोय. या प्रत्येक गोष्टीची बारकाईने पाहणी करून आणि त्यानुसार दुर्ग स्थापत्य हे आरंभ केलेलं असतं. मग त्याच्यानंतर प्रवेशद्वार, तटबंद्या असतील, तटबंद्यात बरोबरच वरच्या बाजूला ज्या तटबंद्या किंवा बुरुज आहेत त्याच्यामधून एखादी चोरदिंडी, एखाद दुसरी म्हणजे गुपचूपपणे बाहेर पडण्याच्या मार्गासाठीच्या असलेल्या, आसपास जिथे जिथे जास्त बांधकामं दिसतील तुम्हाला त्या त्या ठिकाणी तुम्हाला पाण्याच्या टाक्याही दिसतील. त्याचबरोबर मग वर गेल्यानंतर गस्तीचा मार्ग दिसेल. आता शिवनेरी किल्ल्याला मेट हा प्रकार नाहीये, पण हडसर किल्ला असेल, जीवधन असेल, या दोन किल्ल्यांना मात्र मेटा आपल्याला असलेल्या क्लिअर दिसतात. की मेट म्हणजे गड पायथ्याच्या चौका ते गस्तीचा मार्ग यांच्या मध्यभागी साधारणपणे जिथं सपाटीची जागा आहे आणि जो जाण्या येण्याच्या मार्गावरचा जो टप्पा आहे अशा ठिकाणी एक खोली बांधलेली आहे आणि त्या खोलीच्या माध्यमातून संरक्षणात्मक एक बुलंद भिंत उभी केलेली आहे. आणि तो खऱ्या अर्थाने जर पायथ्याच्या चौक्या जर गनिमांनी काबीज केल्या तर गनिमाला अटकाव करण्यासाठीच्या त्या मेटा त्या कामाला यायच्या. मेटा झाल्या तर हडसरला निश्चितच ते उदाहरण आपण पाहूयात प्रत्यक्षातच, किंवा जे जुने असतील त्यांनी पाहिलंही असेल, हो की नाही? आवाज थंडावलेला दिसतोय. त्या मेटानंतर वर जातो, गड पठारावर गेल्यानंतर तिथे आपल्याला गस्तीचा मार्ग दिसतो. म्हणजे हे मी सगळ्या गडांच्या बाबतीत म्हणतोय, हे लक्षात घ्या. गस्तीचा मार्ग म्हणजेच अख्खा गड जागता ठेवायचा आहे. काही काही जुन्या चित्रपटांमध्ये पहा, मशाली घेऊन तटबंदीच्या लगत ते सगळे शिपाई मावळे धावताना दिसत आहेत, जागते रहो जागते रहो होशियार. या ज्या आरोळ्या आहेत, या आरोळ्या या कम्युनिकेशनसाठी होत्या. पायथ्याच्या चौक्या, मेटकरी आणि गस्तीचे मार्ग यांच्यामध्ये ते कम्युनिकेशन होतं. मग तो गस्तीचा मार्ग, गस्तीच्या पहारेकऱ्यांच्या चौक्यावरच्या, आणि त्याच्यानंतर मग जेव्हा अंतर्भागात आपण प्रवेश करतो, मग पिण्याच्या पाण्याच्या काही ठराविक टाक्या खडकामध्ये कोरलेल्या, त्याचबरोबर जी बांधकामं म्हणजे शिबंदीची ज्योती ज्याला म्हणतो आपण, शिबंदी याचा अर्थ काय? गडावर राहणारे सैनिक, मावळे, त्यांना शिबंदी. आणि त्या शिबंदीची घरटी, मग त्या शिबंदीच्या घरटी बरोबरच एखादा मुख्य कार्यालयीन इमारत ज्याला सदर या नावाने ओळखली जाते. त्याचबरोबर जर गड मोठा असेल, त्या गडाचा महसूल खूप मोठा असेल, तर मग त्या ठिकाणी इतर कार्यालय, काही ठिकाणी धान्य कोठारं दिसतात, काही गडांवर आपल्याला दारू कोठारं दिसतात. दारू कोठारं म्हणजे तोफा किंवा बंदुकीच्या फायरिंगसाठी जी दारूची भुकटी लागायची, स्फोटकांच्या दारूची भुकटी, त्याचं स्टोरेज प्लेस, या सगळ्या गोष्टी दिसतात. आणि त्याचबरोबर महत्वाचं जसं शिवनेरी किल्ला आहे, शिवजन्मस्थान, मग त्याचे चौथरे, त्याची इमारत, या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर इतर ज्या ज्या शासकांनी राज्य केलेलं आहे त्या त्या शासकांच्या त्या वास्तू आपल्याला दिसतात, त्या त्यांच्या काळ ओळखणं, तो अभ्यासणं, आणि हे सगळं जेवढे मिळतील तेवढे हिस्टॉरिकल रेफरन्सेस घेऊन त्याचं वाचन करणं, याला आपण दुर्ग वाचन म्हणतो. आणि हे दुर्ग वाचन हीच संकल्पना घेऊन जुन्नर दुर्गोत्सव हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. तर किल्ला पाहण्यामध्ये या सगळ्या गोष्टी पाहायच्या असतात. आता थोडक्यात येऊ. हा पहिला दरवाजा म्हटलं जातं शिवनेरीला, म्हणजे आत्ताच्या लेखकांनी तर बऱ्यापैकी 7च दरवाजे कोरून ठेवलेले आहेत, 7च्या पुढे 8वा दरवाजा नाही. माझ्या अभ्यासाप्रमाणे शिवनेरीला 9 दरवाजे आहेत आणि त्या 9 पैकी आपल्याला 7.5 दरवाजे हे क्लिअर दिसतात. आता 7.5 का म्हणतोय ते जसजसे आमचे पर्यटक मार्गदर्शक जेवढे आहेत ते तुम्हाला त्या त्या ठिकाणी सांगतीलच. आणि मग शेवटचा दरवाजा जो होता तिथे, दुर्दैवाने तो होता हे सांगावं लागतं, इतक्या मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. तर त्या या 9 दरवाजापैकी पहिला दरवाजा म्हणजे हा महादरवाजा या नावाने ओळखला जातो. अर्थात जेवढी नावं काही आहेत आता प्रत्येक दरवाजाला दिलेली, ही नावं त्या काळातीलच असावी असं ठामपणे नाही सांगू शकत, कारण त्याच्या नोंदी कुठे मिळत नाहीत की अमुक दरवाजाला अमुकच नाव होतं. हे नावं केव्हा पडली आहेत की ब्रिटिशांनी जवळजवळ 100 वर्ष, 1818 नंतर 100 वर्ष स्वराज्यातील दुर्गांवर जायला बंदी घातलेली आहे. ती का कशी, जसे इतर किल्ल्यांवर वेळ येईल तसं मी सांगेनच. तर या काय सांगत होतो, किल्ल्यांवर बंदी घातली.
हा, किल्ल्यांवर बंदी, थोडीशी अशी हेल्प करत चला बरं का मला. किल्ल्यांवर जशी बंदी घातली आणि बंदी उठवल्यानंतर जे कोणी पहिले शिवप्रेमी किल्लेप्रेमी गडांवर पाय त्यांचं पडलं आणि त्यांना त्या ठिकाणी जशी परिस्थिती वाटली तसं त्यांनी त्या त्या वास्तूंना नावं दिलेली असावीत, असा एक अंदाज सांगू शकतो आपण. तसं या पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. याची बांधणी दोन्ही बाजूचे बुरुज आणि दोन बुरुजांमध्ये ते प्रवेशद्वार काढलेलं आहे. सर्वसाधारणपणे बरेच जण याला गोमुखी प्रकारचं प्रवेशद्वार असं म्हणतात की बुरुजांमध्ये लपवून ते प्रवेशद्वार काढलेलं आहे, जेणेकरून गनिमाला ते कळता कामा नये की प्रवेशद्वार कुठे, बुरुजांमध्ये जाणीवपूर्वक लपून. जलदुर्गांचे तर इतके बेमालूम लपवलेले आहेत, असो तो भाग नंतरचा. तर याच्यामध्ये या दोन मजबूत बुरुजांमध्ये जो दरवाजा दिलेला आहे त्या दोन्ही बुरुजांची बांधणी ही खूप जुन्या काळातली आहे. आणि त्याचं कारण हे मोठमोठे तळाचे जे दगड जर पाहिले आपण तासलेले, हे दगड इतक्या मोठ्या आकाराचे दगड हे साधारणतः शिवकाळात तर इतक्या मोठ्या आकाराचे दगड नाहीयेत, किंवा इस्लामिक स्थापत्यामध्येही त्या प्रकारचे दगड इतक्या मोठ्या प्रमाणात दिसत नाहीत. तर म्हणून याच्यावरून थोडासा त्या अगोदरच्या काळातील हा प्रवेशद्वार असावं. पण इथे एक वेगळी गोष्ट आपल्याला दिसते, ते म्हणजे प्रवेशद्वार जे आहे त्या प्रवेशद्वाराची जी कमान आहे ती महिरपी कमान. तशी ही महिरपी कमान म्हणजे मराठा आर्किटेक्चरचं वैशिष्ट्य. या किल्ल्यावर तीन प्रकारचे आर्किटेक्चर दिसतात आपल्याला, मराठा आर्किटेक्चर, यादव आर्किटेक्चर आणि इस्लामिक आर्किटेक्चर. या तीन प्रकारचे आर्किटेक्चर स्थापत्य या तीन प्रकारचे दिसतात. मग इथे हे दोन्ही बुरुज जुने आणि ती महिरपी कमान नवीन असं का? तर ब्रिटिशांनी जेव्हा सगळे किल्ले काबीज केले तर अक्षरशः विशेषतः स्वराज्यातले किल्ले त्यांनी तोफा लावून उद्ध्वस्त करून टाकले. आणि त्याच्यामुळं मग प्रवेशद्वार उद्ध्वस्त करणं, जाण्या येण्याचा मार्ग उद्ध्वस्त करणं, वरच्या वास्तू उद्ध्वस्त करणं, विद्रुपीकरण करून टाकलं. त्याचं कारण वेगळं आहे, ते कारण हरसर चावंड या किल्ल्यावर मी सांगेनच किंवा मुलंही सांगतील. हे इतके विद्रूप केले यांनी की पूर्ण पडझड झाली होती. या प्रवेशद्वाराची सुद्धा पूर्णपणे पडझड झाली होती. दुर्ग आपल्या बुरुज मात्र चांगल्या अवस्थेत त्यावेळेस असावेत. आणि म्हणून 1926-27च्या दरम्यान राजर्षी शाहू महाराजांचे चिरंजीव राजाराम महाराज साहेब यांच्या पुढाकाराने या प्रवेशद्वाराची निर्मिती आर्किओलॉजीच्या मदतीने झालेली आहे त्यावेळेस, आणि म्हणून आपल्याला हे मराठा आर्किटेक्चर इथे पाहायला मिळतं. म्हणजे 20व्या शतकात 1926-27 मध्ये याची निर्मिती झाली आहे. मग ती कशी आहे, मग आपलं आर्किटेक्चर कसं आहे, मग या पद्धतीचं आहे, ठीक आहे, मग आपलं आर्किटेक्चर तिथे लावा. आणि म्हणून हा फरक आपल्याला बुरुजाच्या बांधणीत आणि प्रवेशद्वाराच्या मार्गाच्या बांधणीत दिसतो. आतमध्ये गेल्यानंतर दोन्ही बाजूला दोन खोल्या आहेत. त्या खोल्यांना काय म्हटलं जात आहे? जुनी लोक सांगा. देवडी. देवळी नाही, देवळी छोटी. आपल्या जुन्या मातीच्या घरांमध्ये ज्या असतात त्या देवळ्या, ही देवडी. या देवडीचा वापर पहारेकऱ्यांसाठी तो केला जात होता. मग त्यांच्या रेस्टरूम्स असतील. पुढे आणखीन जर पाहिलं तर नुसतं रेस्टरूम्स नाही, तिथे बारूद वगैरे स्टोअर करण्याच्या व्यवस्था, दुमजली बुरुज घेऊन दुमजली चौक्या त्याच्यावर उभारल्या गेलेल्या आहेत, त्या शिवनेरी किल्ल्यावर सुद्धा पाहायला मिळतात. असे प्रत्येक प्रवेशद्वाराचं वेगवेगळं वैशिष्ट्य असलेलं असा हा पहिला दरवाजा आपण याच्यासाठी याच्याबद्दल आपण आता माहिती घेतली आहे. आणि आपण सगळे सुरुवात जी करतोय ती अवघ्या भारताला स्वराज्याचं स्वप्न कसं सत्य करून दाखवायचं त्याचा वास्तुपाठ शिकवून देणारे छत्रपती शिवराय यांच्या जन्मभूमीमध्ये आणि साक्षात तिथे त्या जन्मस्थानावर नतमस्तक होण्यासाठी आपण सर्व जुन्नर दुर्गोत्सवकर मंडळी आलेला आहात. आपल्या सगळ्यांचं शिवजन्मभूमीतर्फे हार्दिक स्वागत. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पर्यंत आपण जी माहिती घेत आलोय, काही ठिकाणी मी नोटीस केलंय की जे पॅरेंट्स आहेत ते त्यांच्या मुलांना नोट्स देत आहेत, पण एक पर्यवेक्षक म्हणून एक सूचना द्यायची आहे, जेव्हा क्विज असतं तेव्हा डायरी तुम्ही वापरू शकत नाही, तेव्हा फक्त तुमचं डोकंच वापरावं लागतं. त्यामुळे डायरीत जरी तुम्ही लिहित असाल आधी ते डोक्यात घालून घ्या. आपल्या दुर्ग वाचनाचा प्रायमरी मोटिव्ह हाच आहे की जास्तीत जास्त किल्ला तुमच्या आकलनात यावा आणि पुढे जाऊन तुम्ही हा किल्ला वाचायला सक्षम व्हावं. म्हणून मी सगळ्यांसाठी सूचना रिपीट करतोय, तुम्ही डायरीमध्ये अवश्य लिहा.
पाहिले तुम्ही दोन खिळे? ते खिळे आत्ताचे नाहीयेत, तेव्हाचे आहेत आणि पडदा लावण्यासाठीचे ते खिळे होते.
मध्ये पण एक खिळा आहे.
हो, तो पण म्हणजे ते पडदे लावण्यासाठी ते केले होते. आणि इस्लामिक आर्किटेक्चरच्या तुम्ही ते त्याच्यामध्ये थोडंसं नाविन्य पाहू शकता पहिल्या दोन दरवाजा, अडीच दरवाजांपेक्षा. आणि या दरवाजाचं नावच पीर दरवाजा, त्या नावावरून आपण असं म्हणू शकतो की ते इस्लामिक आर्किटेक्चर आहे म्हणून. मग इस्लामिक आर्किटेक्चर मध्ये काय काय येतं? मुघल पण येतात, निजामशाह येतो, आदिलशाह येतो, ह्या सगळ्या शाह्या त्याच्यामध्ये येतात. ओके, पुढची माहिती तुम्हाला ओंकार दादा देईल.